प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. अमित नावाची माणसं ही नावाप्रमाणेच ग्रेट असतात, पण सगळीच अमित नावाची माणसं तशी असतातच असे काही नाही. काही अमित नावाची माणसं अमित ह्या नावाला कलंक असतात, हे आपण पाहतोय. पण अमित नावाचा अर्थ सार्थकी लावणारा असा आहे. असाच एक अमित नावाचा हिरा आमच्या कल्याणच्या मातीत जन्माला येऊन स्वबळावर आपल्या कार्यकर्तृत्वाचा अमिट असा ठसा उमटवत आहे. होय, अमित सुरेश सोनवणे. किती साधं आणि सोपं नाव, पण आज हेच नाव कल्याणकरांच्या ओठात अमित भाऊ सोनवणे म्हणूनच आहे. वास्तविक पाहता अमितजींची खरी ओळख अमित शेठ अशीच आहे, परंतु जनसामान्यांमध्ये वावरणारा हा अवलिया मात्र अमित भाऊ म्हणून राहण्यातच धन्यता मानतो. अर्थात अमित भाऊवर त्यांच्या आईवडिलांनी जे सुसंस्कार केलेत त्याचेच हे द्योतक आहे. सुरेश शेठ सोनवणे हे अमितजींचे वडील. अतिशय लाघवी स्वभावाच्या सुरेश शेठ यांनी आपला प्रपंच सांभाळत असताना प्रचंड संघर्ष केला. अमितजींचे आजोबा सीताराम बुवा सोनवणे आणि आजी आनंदीबाई म्हणजे परोपकारी माणसं, जीवाला जीव देणारे एक आदर्श जोडपं. या जोडप्याला पाच कर्तबगार मुलं, वसंतराव शेठ, सुरेश शेठ, शामराव शेठ, चंद्रकांत शेठ आणि सुभाष शेठ अशी ती मुलं होती. या मुलांनी सोनवणे घराण्याचे नाव रोशन केलं. सोनवणे बिल्डर म्हणून आज सोनवणे परिवाराचा नाव लौकिक आहे. सोनवणे घराण्याच्या साम्राज्याचा पाया या पाच भावांनी रोवला आणि त्यावर अमित भाऊ सारख्या तिसऱ्या पिढीनं गगनभेदी असा कळस बांधला. कल्याण शहराला स्मार्ट सिटी करण्याचे स्वप्न महाराष्ट्र शासनानं आता आता पाहिलं, पण त्याआधीच काळाची पावलं ओळखून अमित भाऊंनी कल्याण शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचे काम हाती घेऊन कल्याण शहराला आधुनिकतेच्या दुनियेत नेलं. खऱ्या अर्थानं कल्याण शहराला स्मार्ट सिटी करण्याचे स्वप्न अमित भाऊंनी पाहिलं आणि ते प्रत्यक्षात सुरू देखील केलं. नंतर सरकारला कळलं, खरं तर ही अमित भाऊंची दूरदृष्टी असून त्या दूरदृष्टीला सलाम. आज कल्याण पूर्व नगरीला नीटनेटके घडविण्याचे काम सोनवणे कंपनी करीत आहे. या सर्व कामात त्यांना आशिष भाऊ सोनवणे यांची अनमोल अशी साथ मिळत आहे.
अमित भाऊंना सुद्धा आशिष भाऊ या आपल्या धाकट्या परंतु कर्तबगार भावाबद्दल प्रचंड प्रेम आहे, अभिमान आहे. आज मला जे काही यश मिळते त्यात आशिष या माझ्या भावाचा बहुमोल वाटा आहे असं ते अभिमानाने सांगतात. बांधकाम क्षेत्रात अमित भाऊंनी आपले स्वतःचे साम्राज्य निर्माण केलं असून गोपाल कृष्ण डेव्हलपर्स नावाची त्यांची बांधकाम कंपनी आहे. आज या कंपनीच्या शेकडो इमारती कल्याण पूर्वेतच नव्हे तर ठाणे जिल्ह्यात जागोजागी बघावयाला मिळतात. क्षेत्र कोणतेही असू द्या, अमित भाऊंनी आपल्या तत्वांशी, प्रामाणिकपणाशी, सचोटीशी कधीही तडजोड केली नाही. स्वतःच्या तत्वांशी ह्या माणसानं कधीही बेईमानी केली नाही. हा माणूस आरपार इमानदार असल्याने आज फक्त कल्याणमध्येच नाही तर अख्ख्या ठाणे जिल्ह्यात आदरणीय व्यक्तिमत्व ठरलं आहे. आजकाल आम्ही पाहतो की बांधकाम क्षेत्रात बेईमानांचा सुळसुळाट निर्माण झालेला आहे. खोट्या थापांवर इमले उभे करून बेईमान विकासक अर्थात बेईमान बिल्डर लॉबी गोरगरिबांना फसवत आहे. त्यांच्या स्वप्नांशी, भावभावनांशी निर्दयीपणे खेळ खेळत आहे. घाम गाळून पै पै जमा केलेला आयुष्यभराची पुंजी मोठ्या विश्वासानं बिल्डरच्या हातात देणाऱ्या गोरगरिबांच्या विश्वासाचा मुर्दा पाडल्या जात आहे. अशा वेळी अशा बेईमानांच्या दुनियेत आरपार इमानदार म्हणून एक आश्वासक विश्वासक चेहरा म्हणून अमित भाऊ सोनवणे यांचा चेहरा समोर येतो आणि गोरगरिबांना त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी जीवाचे रान करणारा एक मराठमोळा विकासक कल्याणपूर्वची शान बनतो, आन बनतो, बान बनतो. कल्याण पूर्वेतील कोणताही कार्यक्रम असो, अमित भाऊंशिवाय हा कार्यक्रम यशस्वी होणंच शक्य नाही. मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भीम जयंती असो किंवा बहुजन प्रजाप्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती असो वा धम्मचक्र प्रवर्तन दिन असो, गणपती उत्सव असो की नवरात्र, नाताळ, ईद, पतेती असो, प्रत्येक कार्यक्रमात अमित भाऊंचे असणे गरजेचेच बनले आहे. किंबहुना अमित भाऊ त्या कार्यक्रमांचे मुख्य घटक बनले आहेत. आडलेला नडलेला कोणीही असो, विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची अडीअडचण असो, बेरोजगारांची कोणतीही समस्या असो, माय माऊल्यांना कोणत्याही प्रकारची मदत लागो, अन्याय अत्याचार कुठेही हो, त्या प्रत्येक ठिकाणी अमित भाऊ सोनवणे हेच अग्रस्थानी असतात. असा जणू काही कल्याणपूर्वमधील अलिखित नियमच आहे. आणि हो, प्रत्येक चांगल्या कार्यात सर्वात जास्त धम्मदान करणाऱ्यांमध्ये सुद्धा अमित भाऊ नंबर 1 आहेत.
काही वर्षांपूर्वी अख्ख्या हाजी मलंग रोडवर एक सुद्धा बुद्धविहार नव्हतं. कल्याण रेल्वे स्टेशन ते हाजी मलंग रोड हे किमान 12 ते 13 किलोमीटरचे भले मोठे अंतर, पण इथं एक सुद्धा बुद्धविहार नसावे याचीच खंत सोनवणे परिवाराला होत होती. पण गप्प राहतील ते अमित भाऊ कसले? त्यांनी लागलीच अगदी रोड टच असणारी 100 फुटी रस्त्याजवळील आपली स्वमालकीची जमीन बुद्धविहारासाठी धम्मदान दिली. आजच्या जमान्यात आपल्या मालकीची एक इंच जागा सोडताना सुद्धा हजारदा विचार केला जातो. काही ठिकाणी तर रक्तरंजित संघर्ष झडून एकमेकांचे मुडदे सुद्धा पाडले जातात, पण अगदी मुख्य रोडाला लागूनच असणारी करोडो रुपये बाजार मूल्य असणारी आपली जमीन धम्मासाठी दान द्यायला सुद्धा हिंमत लागते, जिगर लागतो. अशी जिगर फक्त आरपार इमानदार असणाऱ्यांमध्येच असते आणि ती अमित भाऊंमध्ये आहे. आज 100 फुटी रोड जवळील संबोधी बुद्ध विहार हाजी मलंग रोडचेच नव्हे तर अवघ्या कल्याणची शान बनले आहे. या बुद्ध विहारात नित्यनेमानं बुद्धवंदना होतात, लहान मुलांचे संस्कार वर्ग होतात, विपश्यना होते, समुपदेशन होते, महिलांना स्वावलंबी करण्यासाठी मार्गदर्शन शिबिरे होतात. 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनी संपूर्ण कल्याण पूर्वेतून बौद्ध अनुयायी मेणबत्त्या घेऊन बुद्धं शरणं गच्छामी या महामंगल ध्वनीच्या नादात ह्याच बुद्ध विहारात येतात. भीम जयंतीला नटून थटून बाया बापडे लेकरं बाळ इथंच येऊन नतमस्तक होतात. धम्मचक्र प्रवर्तन दिनी एकमेकांना धम्म सदिच्छा देण्यासाठी एकत्रित होतात. वर्षावासात बौद्ध धम्म ग्रंथांचे वाचन होते, बौद्ध भिक्खूंचे प्रवचन होते, व्याख्यान होते, थोरा मोठ्यांच्या व्याख्यानमाला परिसंवाद होतात. कार्यकर्ते घडविण्यासाठी त्यांच्या कार्यशाळा होतात. पंचशील, अष्टशील, बुद्धवंदना, पाठांतर होतात. दर पौर्णिमेला, दर रविवारी सामूहिक बुद्धवंदना होऊन खीरदान होते. प्रत्येक वर्षी बुद्ध पौर्णिमेला विविध प्रकारचे अतिशय सुंदर कार्यक्रम आयोजित करून वैचारिक मैफल झडते. बुद्ध भीम गीतांचे प्रबोधनात्मक कार्यक्रम होतात. हे संबोधी बुद्ध विहार रोज बुद्ध अनुयायांच्या गर्दीनं फुललेलं बहरलेलं असतं. सकाळ संध्याकाळ इथं कार्यकर्त्यांची वैचारिक देवाणघेवाण होते. सम्यक धम्म चर्चा होतात, समाजाच्या प्रश्नांवर मार्ग शोधले जातात, धम्म प्रचार आणि प्रसाराकरिता योजना आखल्या जातात. समाजातील गोरगरिबांना वेळप्रसंगी आर्थिक मदतीचा हात दिला जातो. नित्यनेमाने नवनवे उपक्रम राबवले जातात. नुकतेच मंगल परिणय झालेले नवदाम्पत्य जोडीने ह्या बुद्धविहारात दर्शनाला येतात. नुकतेच जन्माला आलेल्या बाळाला आशीर्वाद देण्यासाठी ह्या बुद्धविहारात त्या नवजात बालकाला आणल्या जाते आणि माणूस मेल्यावर त्याचा जलदान विधी कार्यक्रम सुद्धा ह्याच बुद्धविहारात केला जातो. आज हे संबोधी बुद्धविहार कल्याणची खास ओळख बनले आहे आणि ही ओळख केवळ अमित भाऊंच्या दानातून झाली असं मी मानतो. अमित भाऊंची खासियत म्हणजे त्यांच्या एका हातानं दिलेलं दान त्यांच्या दुसऱ्या हाताला सुद्धा कळत नाही. अन्यथा इतर लोक मात्र एखाद्याला 10 रुपये दिले असेल तर ते 100 लोकांना सांगत फिरतात आणि वरून दानशूरपणाचा आव आणतात. न अमित भाऊ आणतात. अमित भाऊ मात्र ह्यापेक्षा वेगळे आहेत, ते जनतेत कमालीचे लोकप्रिय आहेत. असा हा समाजासाठी धम्मासाठी झटणारा माणूस खरं तर विधानसभेत आमदार म्हणून पाहिजे, किमान पक्षी महानगरपालिकेमध्ये तरी ते नगरसेवक तरी पाहिजे. अमित भाऊ लवकरात लवकर आमदार नगरसेवक होतील अशी केवळ आंबेडकरी जनतेचीच नाही तर सर्वसामान्य कल्याणकरांची मनीषा आहे, इच्छा आहे. त्यासाठी अमित भाऊंनी कल्याण पूर्वेतून आमदारकीची निवडणूक लढवावी असा सर्वसामान्य जनता आणि सर्वपक्षीय कार्यकर्त्यांची इच्छा आहे. परंतु अमित भाऊ निवडणुकीच्या राजकारणात इंटरेस्ट, रस घेतात का? जनतेची इच्छा आहे, पण स्वतः अमित भाऊंची तशी निवडणूक लढविण्याची इच्छा आहे का? खरोखरच अमित भाऊ राजकारणात येतील का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या वृत्तवाहिनीवरती, चॅनलवरती पुढच्या भागात निश्चितच पाहू. तोपर्यंत नमो बुद्धाय. क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.